ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कार्वे येथील धर्मेंद्र पटेल, नितीन पवार यांची पर्यावरण संवर्धन मोहीम, पहिल्या पावसात टाकल्या विविध जातीच्या चोवीस हजार बिया. कार्वे येथील धर्मेंद्र पटेल, नितीन पवार यांनी यशवंतनगर ते तुर्केवाडी व जंगमहट्टी फाटा ते किटवडे नवीन रस्त्याच्या साईडच्या झाडाझुडपात पहिल्या पावसात विविध जातीच्या चोवीस हजार बिया टाकून पर्यावरण रक्षणाचा अनोखा संदेश दिला आहे.
पर्यावरण संवर्धनाची मोहीम राबवण्यासाठी धर्मेंद्र पटेल व नितीन पवार हे दोघे दरवर्षी उन्हाळ्यात फणस, सागवान, जांभूळ, करंजा, चिंच, आंब्याच्या बिया गोळा करतात. त्यात घरी आणलेल्या फळांच्या बियांची भर घालून गोळा केलेल्या संपूर्ण बिया चांगल्या वाळवतात आणि जून महिन्यातील पावसाची पहिली सर पडली की बिया टाकायला सुरुवात करतात. यावर्षी यशवंतनगर ते तुर्केवाडी व जंगमहट्टी फाटा ते किटवडे या नवीन रस्त्याच्या बाजूला झुडपात त्यांनी बिया टाकल्या. सुमारे चोवीस हजार बिया टाकण्यात आल्या आहेत. झुडपात बिया उगवतात व त्याचे जनावरांपासून संरक्षण होते. उन्हाळ्यात झुडपात ओलावा टिकून राहतो, त्यामुळे झाडांची वाढ होते. फळे खाऊन बिया कचऱ्यात न टाकता आपल्या परिसरात झुडपात टाकल्या तर नकळत झाडे तयार होतील, असा पर्या पर्यावरणाचा संदेश त्यांनी या उपक्रमातून दिला आहे. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.